गाऊनिया गाणे, पांडुरंग गेले वेचावयाशिने. जनाईच्या जात्यावर गाऊनिया गाणे, पांडुरंग गेले वेचावयाशेने, पांडुरंग गेले वेचावयाशेने. जनाईला जात ओढू लागायचा देव आणि गौरे येचू लागायला जायचं. गौरे येचू लागत होते देव जनाईला, पण काय वेचू लागत होते याचं जर चिंतन केलं आपण तर जनाईच्या गौरीमधून सुद्धा काय नाव येत होता? विठ्ठल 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 विठ्ठल. जनाईच्या गौऱ्या सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या. म्हणजे भक्ताचं काम भगवान परमात्मा करतो.
होया भक्ती केला तैसा, होया भक्ती केला तैसा,
होया भक्ती केला तैसा, होया भक्ती केला तैसा.
पुरवी धरावी ते इच्छा, पुरवी धरावी ते इच्छा, होया भक्ती केला तैसा, होया भक्ती केला तैसा, होया भक्ती केला तैसा,
होया भक्ती केला तैसा,
होया भक्ती
केला तैसा,
होया भक्ती केला तैसा.
त्या परमात्म्यावरती आम्ही किती प्रेम करतो त्याच्यावरती अवलंबून आहे. भगवान परमात्म्याचं ते कार्यच आहे.